Hello, good morning. चला तर आता आपण मराठीचा धडा 18वा माझा अनुभव भाग 1 हा कंटिन्यू करणार आहोत. ऐका, पहा व वाचा. आता पाहायचं काय आहे याच्यामध्ये? हे चित्र जे दिलेले आहे ते आपल्याला पाहायचे आहेत आणि त्यानंतर इथे काय दिलं आहे ते वाचायचं. ठीक आहे. मला एक पेन्सिल दे. तर चंदन माझा व सुमाचा मित्र आहे. चंदन माझा व सुमाचा मित्र आहे. तो आजारी पडला. आजारी पडला म्हणजे बरं नाही आहे त्याला, म्हणून आम्ही त्याला भेटायला निघालो. आता कोण कोण भेटायला गेलं आहे? माझा म्हणजे कोण आहे? एक मुलगी आहे, ती म्हणते माझा आणि सुमाचा, म्हणजे एकीचं नाव सुमा आणि एकीचं नाव आता काय आहे आपण पुढे पाहूया. आणि त्यांचा मित्र कोण आहे? चंदन. आम्ही त्याच्या घरी पोहोचलो. आम्ही त्याला फळे दिली, फुले दिली. तर हे पहा, त्याला खाण्यासाठी फळं दिलेली आहेत, फुलं आणलेली आहेत ती दिली. त्यानंतर काळजी घे, वेळेवर औषध घे, सुमा म्हणाली. आता सुमा काय म्हणाली? काळजी घे, वेळेवर औषध घे, म्हणजे ही सुमा आहे बघा, इथे बसून बोलते ना. त्यानंतर तू लवकर बरा हो, पण मग आपण खूप मजा करू, मी म्हणाले. आता इथे जी ही मुलगी आहे ही काय म्हणाली की तू काय कर, लवकर बरा हो, मग आपण खेळूया. त्याच्यानंतर चंदन म्हणाला, रेहाना, सुमा, तुम्हाला भेटून मला आनंद झाला. तर आता सांगा पाहू, या मुलीचं नाव काय आहे? रेहाना. ओके, तर ही रेहाना, ही आहे सुमा. ओके, तर आता मला बरं वाटतंय. तर आता तो काय म्हणतोय? आता मला बरं वाटतंय, कारण त्याला आपल्या मित्रांना मैत्रिणींना भेटून आता त्याला आनंद झालेला आहे. चंदनने आमचे आभार मानले. निघताना चंदनचा चेहरा हसरा दिसत होता. आता तो हॅपी फील करतोय ना, कारण मित्रमैत्रिणी भेटायला येतात तर बरं वाटतं आपल्याला. हे पाहून आम्हालाही आनंद झाला. ठीक आहे, चला तर अशा प्रकारे हा छान असा माझा अनुभव भाग 1 धडा झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा हा धडा वाचताना जोरात वाचायचं. आणि मला सांगा पाहू, आता चंदनला भेटायला कोण कोण गेले? चंदनला भेटायला रेहाना आणि सुमा गेलेले आहेत. त्यांनी काय आणलं त्याला देण्यासाठी? फळे आणि फुले. फळे फुले आणली. कोण आजारी होतं सांगा याच्यातून? आजारी कोण आहे? चंदन. चंदन आजारी आहे. आणि आता तू लवकर बरा हो असं कोण म्हणालं? तू लवकर बरा हो असं सुमा म्हणाली. चला तर आता आपण याच्या मागे काय दिलेलं आहे, थोडेसे प्रश्नांची उत्तरं दिलेली आहे, ते पाहूया. काळजी घे, वेळेवर औषध घे, कोण म्हणाले सांगा पाहू. इथे पहा, आता आपण धड्यातून पाहायचं. काळजी घे, वेळेवर औषध घे, कोण म्हणालं? सुमा म्हणाली. ओके. त्यानंतर तू लवकर बरा हो, कोण म्हणालं? तू लवकर बरा हो कोण म्हणालेलं आहे? तर रेहाना. रेहाना म्हणाली. त्यानंतर अच्छा, मी म्हणाले असं सांगितलंय ना. मी म्हणजे कोण? रेहाना. ठीक आहे. त्यानंतर आता मला बरं वाटतंय असं कोण म्हणालं? आता मला बरं वाटतंय असं कोण म्हणालेलं आहे? हे पहा इथे, आता मला बरं वाटतंय असं चंदन म्हणाला. तर कोण म्हणाला आपल्याला लिहायचं आहे. कोण म्हणाले ते लिहा. ओके, सांगा आता काय सांगायचं आहे. चंदनला आनंद का झाला? रेहाना आणि सुमाला भेटून चंदनला आनंद झाला. मी हा शब्द कोणासाठी आला आहे? मी हा शब्द रेहानासाठी आला आहे. आम्ही हा शब्द कोणासाठी आला आहे? आम्ही हा शब्द रेहाना व सुमा यांसाठी आला आहे. तुमचा मित्र मैत्रीण आजारी पडला किंवा पडली तर तुम्ही काय कराल? तर आमचा मित्र किंवा मैत्रीण आजारी पडली तर आम्ही त्यांना भेटायला जाऊ. जाताना त्यांच्यासाठी फळे किंवा फुलं घेऊन जाऊ आणि त्यांना लवकर बरं होण्यासाठी आम्ही शुभेच्छा देऊ. आता ह्याच्यामध्ये काय झालं असं, आता हे घटना क्रमांकाने लिहायचं आहे. म्हणजे आधी काय झालं? चला आता मला सांगा आधी काय झालेलं आहे याच्यामध्ये. तो आजारी पडला, चंदन माझा मित्र व सुमाचा मित्र आहे, आम्ही त्याच्या घरी गेलो, आम्ही त्याला फळे फुले दिली, चंदनने दोघींचे आभार मानले, काळजी घे वेळेवर, असं झालं. आता काय झालं? तर चंदन माझा आणि सुमाचा मित्र आहे, हे एक येणार. तो आजारी पडला, हे दोन येणार. आपण लिहित जाऊया, हे एक येणार, हे दोन येणार. त्याच्यानंतर आम्ही त्याच्या घरी गेलो, हे तिसरं येणार. आम्ही त्याला फळे दिली, फुले दिली, हे चौथं येणार. त्यानंतर काळजी घे, औषधे वेळेवर घे, सुमा म्हणाली, हे पाच येणार. आणि चंदनने दोघांचे आभार मानले, हे सहावं येणार. ठीक आहे, चला तर आता इथे पहा, हे चेहरे दिलेले आहेत. आता सांगा, पहा, वाचा, रिकाम्या चेहऱ्यावर भाव दाखवा व लिहा. तर आपल्याला फेसेस सांगायचे आहेत. आता मला सांगा, इथे हसरा, आनंदी, रडका, रागीट, भित्रा.
रागीट, भित्रा.
मग अजून कोणत्या प्रकारे चेहरा आपण करतो? आपण अजून कशा प्रकारे चेहरा करतो? आपण कोणावरती आपल्याला राग आला की आपण रागीटपणा करतो. आपण घाबरलो तर भित्रा करतो. पण एखाद्या मैत्रिणीकडे किंवा मित्राकडे छान एकदम मस्त असं आज कंपॉस बॉक्स आणलेली आहे आणि आपल्याकडे नसेल तर आपण मग ईर्ष्या करतो. मग ते कसं आपण करतो चेहरा? तर ईर्ष्यामध्ये असं तोंड वाकडं करतो ना आपण, तर असं ईर्ष्या. ओके, याला म्हणायचं ईर्ष्या. ठीक आहे, ईर्ष्या. ओके, अशा प्रकारे आपलं हे पूर्ण झालेलं आहे. I hope तुम्हाला व्यवस्थित कळलेलं असेल. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.